भाजप खासदार आणि पुण्याचे माजी पालकमंत्री गिरीश बापट यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर पोटनिवडणूक लागेल की नाही याचं चित्र अद्याप स्पष्ट नाही. मात्र असं असताना देखील पोटनिवडणुकीसाठी म्हणा किंवा आगामी दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांसाठी म्हणा, खासदार होण्यासाठी भाजपमध्ये इच्छुकांची यादी वाढतानाच दिसते. यामध्ये दांडगा अनुभव असलेले सुनील देवधर आणि संजय काकडे यांच्यासह शहरवासियांमध्ये लोकप्रिय असलेले दोन यंग ब्रिगेड नेते म्हणजेच माजी महापौर मुरलीधर मोहोळ आणि भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांच्या नावांची देखील जोरदार चर्चा सुरू आहे. यात आता भर पडली आहे ती म्हणजे राजेश पांडे या नावाची. तर या सर्वांची कारकीर्द पाहिली तर पुण्यात संघाला मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळे देवधर यांना उमेदवारी दिल्यास त्याचा फायदा पक्षाला होऊ शकतो असं मत भाजपमध्ये आहे. तर मुरलीधर मोहोळ हे तरुण आणि लोकप्रिय असं व्यक्तिमत्व आहे. पुणे महानगरपालिकेत महापौर म्हणून काम करताना त्यांची कामसू महापौर म्हणून ओळख निर्माण झाली आहे. त्याशिवाय सध्या ते भाजपच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी सांभाळताय, तसेच त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. तर मध्यंतरी पुणे शहराचे माजी अध्यक्ष जगदीश मुळीक यांचे भावी खासदार म्हणून पोस्टर झळकले होते. त्यावेळी त्यावर बोलताना पक्षामध्ये उमेदवारांची स्पर्धा नक्की असावी, आमच्या पक्षात चार पाच सहा उमेदवार असतील तर चांगलंच आहे, पण अखेरीस पक्ष जो उमेदवार देईल त्याचा प्रचार करायचा हे आमचं तत्व आहे, कमळ हाच आमचा उमेदवार आहे, मात्र पक्षाने आदेश दिल्यास आपण निश्चित निवडणूक लढवू असं सूचक विधान त्यावेळी मुळीक यांनी केलं होतं. त्यात आता भाजप नेते चंद्रकांत पाटील यांचे निकटवर्तीय राजेश पांडे यांचं नाव चर्चेत आलंय. त्यामुळे आता पक्षाकडून नेमकी कुणाला संधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यान बापट यांच्या घरातील उमेदवार द्यायचा ठरला तर बापट यांच्या सुनबाई स्वरदा यांना राजकारणाची जाण आहे, त्यांना तिकीट दिल्यास ही निवडणूक बिनविरोध होऊ शकते असा विश्वास राजकीय जाणकारांना आहे. मात्र त्या पुण्यात नवीन असल्याने अन्य नावांचाही विचार केला जाऊ शकतो. त्यामध्येच आता मोहोळ, मुळीक, काकडे आणि देवधर यांची नावे चर्चेत असताना पुणे ग्रामीण भाजपचे प्रभारी राजेश पांडे देखील रिंगणात उतरलेत. ते पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन करतायत. तसेच नागरिकांना आकर्षित करतील असे उपक्रम आयोजित करत पांडे खासदारकीसाठी तर फिल्डिंग लावत नाहीत ना, असा प्रश्न देखील सध्या उपस्थित होतोय.